आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE. अंतीम प्रभाग रचनेचा आराखडा नगरविकास विभागाकडून निवडणूक आयोगास सादर करण्यात आला आहे. या आराखड्याचे सादरीकरण शुक्रवारी दिनांक 26ला मुंबईत निवडणूक आयोगासमोर होणार आहे. या सादरीकरणासाठी महापालिका आयुक्तांसह अतिरिक्त आयुक्त आणि निवडणूक विभागाचे उपायुक्त हजर राहणार आहेत. अंतिम प्रभाग रचनेपूर्वीचे हे सादरीकरण असणार असून त्यानंतर पुढील 8 ते 10 दिवसांमध्ये अंतिम प्रभाग रचना सादर होणार आहे. महापालिकेच्या 3 वर्षांपासून रखडलेल्या निवडणुकांच्या प्रक्रियेला गती आली आहे. शासनाच्या आदेशानुसार महापालिकेकडून 22 ऑगस्टला प्रभाग रचना जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर या प्रभाग रचनेवर सुमारे 6000 हरकती आल्या आहेत. त्यावर सुनावणीसाठी शासनाकडून सुनावणीसाठी नगरविकास विभागाच्या उपसचिव व्ही. राधा यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी 11 आणि 12 सप्टेंबरला ही सुनावणी घेऊन 14 सप्टेंबरला शिफारशींसह अंतिम प्रभाग रचना नगरविकास विभागास सादर केली होती. त्यानंतर नगरविकास विभागाकडून ती निवडणूक आयोगास सादर केली जाणार आहे. त्यामुळे या सादरीकरणासाठी निवडणूक आयोगाकडून महापालिका अधिकाऱ्यांनाही उपस्थित राहण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. अंतिम प्रभाग रचना 4 ऑक्टोबरला. नगरविकास विभागाने महापालिकेस प्रभाग रचनेबाबत दिलेल्या वेळापत्रकानुसार 3 ते 6 ऑक्टोबर या कालावधीत निवडणूक आयोगाकडून प्रभाग रचना अंतिम करून ती महापालिकेस कळवण्यात येणार आहे. त्यानंतर महापालिकेकडून ही प्रभाग रचना जाहीर केली जाणार आहे. त्यामुळे अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर निवडणुकांच्या प्रक्रियेला गती येणार असून त्यानंतर आठवड्याभरातच प्रभागांच्या आरक्षणाची सोडत काढली जाणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. त्यामुळे दिवाळीपूर्वीच इच्छुकांना अंतिम प्रभाग रचना आणि आरक्षणाचे चित्र स्पष्ट होणार आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.